sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नगरपंचायतीच्या कोनवाड्यातील गायीच्या मृत्यू प्रकरणी कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून गायीचा मृत्यू हा सर्पदंशाने झाला असल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. पालकमंत्री राणे यांच्याकडून या घटनेची गंभीर दखल घेण्यात आली असून सुशांत नाईक यांच्या सर्टिफिकेटची गरज आमदार नितेश राणे यांना नसल्याचा टोला युवा मोर्चा शहराध्यक्ष दयानंद पाटील यांनी लगावला.
उपस्थित पत्रकारांचे स्वागत. खरं तर आज प्रेस घेण्याचं कारण कणकवलीचे एक शोबाज नेते, ज्यांना कणकवलीत खरं तर काडीची किंमत नसावी म्हणूनच ते वेळोवेळी इथे येऊन जे एक शो शायनिंग करत सन्माननीय पालकमंत्री साहेबांवर जे टीका करतायत, तसेच त्यांनी परवाच्या दिवशी इथे येऊन कालच खरं अं, की पालकमंत्री महोदय गोर नगर गोरक्षक बेगडी प्रेम आहे त्यांचं खरं तर हिंदुत्वावर किंवा स्वतःला गोरक्षक समजतात, पण एक गोहत्या झाली त्याला कोणतीही कारवाई वगैरे केली नाही असे काहीतरी बेछूट आरोप करून ते इथून गेले. आपणास सांगा यात हे सांगण्यासाठी खरं तर आज आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे की मुळात आधी पंधरा दिवसानंतर इथे येऊन त्यांनी काल ही या संदर्भात प्रेस घेतली की असं असं गोहत्या झाली, सन्माननीय पालकमंत्र्यांचं बेगडी हिंदुत्व आहे, हे आहे, ते आहे. यावरूनच खरं तर आपल्याला समजण्यात येतं की त्यांना मुळात गायीबद्दल किती, गोमाता आपण जे मानतो त्याच्याबद्दल किती काळजी आहे. सन्माननीय पालकमंत्र्यांना ज्यावेळी हे समजलं की असं असं कोंडवाड्यात अशी अशी घटना घडली आहे, त्या क्षणास त्यांनी संबंधित आमचे नगरसेवक असतील, आमचे गटनेते, आमचे आरोग्य सभापती, आम्ही स्वतः नगरसेवक बुवा तारी असतील, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, गटनेते शरदजी टुकरुल, मी स्वतः, आमचे युवा मोर्चाचे सिद्धेश मानगावकर असतील, सोबत सर्व प्राणी मित्र तिथे जातीनिशी हजर राहिलो. संबंधित सगळे कर्मचारी देखील तिथे होते आणि त्यावर आपण त्या गुरा मालकांना देखील आपण तिथे सांगितलं देखील की बाबा जे काय आहे आपण तुमच्या बरोबर आहोत आणि संबंधितांवर योग्य ती कारवाई करू. पालकमंत्र्यांनी तिथे लक्ष घातलं नाही किंवा काय हे दिलं नाही असं एक खरं तर पूर्णपणे खोटा आरोप आहे. त्यांनी समजल्या क्षणाला आम्ही तिथे पोहोचलो आणि संबंधित या सगळ्या गोष्टींवर आपण हे केलं. मुळात ते परत बोलले की हे की कारवाई संबंधित जे तिथले पथक प्रमुख आहेत त्यांचे मनीष मोनकर हे मोनकर म्हणा किंवा बिबवणेकर म्हणा किंवा मंगेश कदम, या सर्वांवर कारणे दाखवा नोटीस ही देखील नगरपंचायतीने इश्यू केलेली आहे. आणि खरं तर पोस्टमार्टमचा अहवाल समज समजतं की कालच तो आलाय की सर्पदंशाने संबंधित गायीचा मृत्यू मृत्यू झालेला आहे, तर ते आपल्याला उद्या आपण आपण हे करू. कारवाई झाली नाही असं नाहीये. पालकमंत्र्यांनी तातडीने निर्देश दिलेले आहेत की संबंधित जे कोण त्याच्यात आरोपी असतील किंवा संशयित असतील किंवा आरोपी त्यांच्यावर बाबा त्यांनी आपल्या कार्यात चूक केलेली आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणारच आणि पालकमंत्री महोदय ह्याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहेत. आणि ते वेळोवेळी सांगतायत की हे राज्यभरात तुम्ही हे करताय, हिंदुत्वाचा नारा हे करताय. खरं तर त्यांचं हिंदुत्व आणि त्या हिंदुत्वासाठी हे जे शोबाज नेते सुशांत नाईक यांनी इथे येऊन त्यांचं सर्टिफिकेट आम्हाला कोणतीही गरज नाही. खरं तर सन्माननीय नितेशजी राणे साहेब हा एक हिंदुत्वाचा बुलंद आवाज आहे आणि हे राज्यातील जनतेला सर्वश्रुत आहे. मुळात जे आता गाय बैल यांची हत्या करणाऱ्यांबरोबर त्यांच्या पायाला पाया लावून बसणारे हे जे औरंगजेब फॅन क्लबचे सर्व सगळे आहेत त्याच्यात हे सदस्य सुशांत नाईक आहेत. खरं तर त्यांनी सन्माननीय नितेश राणे साहेबांना हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही. खरं तर की या सर्व ह्याच्यात ते हिंदुत्ववादी आहेत आणि तरी पण काय कारवाई करू शकले नाहीत. त्याच्यामुळे सुशांत नाईक यांनी आपली मर्यादा राखूनच सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्यावर टीका करावी. खरं तर ते कणकवलीत नगरसेवक आहेत बरेच दिवस, बरीच वर्ष झाली खरं तर तिथे ते कोणत्याही याच्यात नितेश राणेंवर कोणताही कधी आवाज उठत नाही. त्याचं नेमकं कारण काय, तिथल्या तिथले जे काय बाकी जे काय धंदे आहेत त्याच्यावर नेमकं बाबा काय त्यांचं देखील म्हणणं की ते नेमके कोणाचे आहेत. खरं तर तिथे दिलजमाई करायची आणि इथे येऊन देवगडमध्ये येऊन सन्माननीय नितेशजी राणे साहेबांवर टीका करायची हा त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे आणि त्यांनी त्यांच्या हिंदुत्वाचं सर्टिफिकेट आम्हाला गरज नाही. खरं तर सन्माननीय नितेशजी राणे साहेब हे एक प्रखर हिंदुत्ववादी नेते आहेत. सो ही जी काय गायीचा बद्दलचा जो मृत्यू झाले त्याच्याबद्दलचं जे काय त्यांनी बेछूट आरोप केले त्याच्या संदर्भात हे मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.